नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या अभ्यासामध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर कसा करायचा याविषयी चर्चा करणार आहोत. तर पहा, बऱ्याच उमेदवारासोबत अभ्यासाविषयी जी चर्चा होते त्याच्यातून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की अद्याप देखील बरेच उमेदवार, बरेच विद्यार्थी आपल्या अभ्यासामध्ये ए आयचा वापर करत नाहीत. म्हणून मला हा व्हिडिओ बनवण्याची गरज वाटली. तर पहा, अलीकडे जर पाहिलं आपण तर गुगलनं जेमिनी नावाचं ॲप्लिकेशन आणलेलं आहे आणि ओपन ए आयनं ओपन ए I he G company आहे तिनं चॅट जी पी टी नावाचं ए आयचं ॲप्लिकेशन आणलेलं आहे. तर या साधनाचा वापर आपण आपल्या अभ्यासामध्ये करून घेऊ शकतो, कारण अलीकडं बरेच विद्यार्थी, बरेच उमेदवार सेल्फ स्टडी करतात. त्यावेळेला त्यांना काही अभ्यास करताना ज्या समस्या निर्माण होतात, काही अडचणी येतात, तर तेव्हा त्यांना मा मार्गदर्शन करायला त्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध नसतात. तर अशा वेळेला आपल्याला हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला मदत करू शकतात. तर आपल्या अभ्यासाच्या दृष्टीनं माझा अनुभव तरी सांगतो की जेमिनीचं जे माफ करा गुगलचं जे जेमिनी ॲप आहे हे ॲप आपल्या अभ्यासासाठी उपयुक्त आहे, कारण गुगलकडं जगभरातला डाटा आहे आणि आपल्याला जी आवश्यक माहिती असते ती कमी काही सेकंदामध्ये जेमिनी हे ॲप्लिकेशन आपल्याला उपलब्ध करून देतं. तर आता प्रत्येकाकडं मोबाईल आहे आणि मोबाईलमध्ये प्ले स्टोअर आहे. प्ले स्टोअरमध्ये जायचं, जेमिनी असं टाईप करायचं आहे, ते ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करायचं आणि एक सरळ सोपी एक प्रोसेस असते त्यांची नोंदणीची, तेवढी प्रोसेस पूर्ण केल्यानंतर आपण ते ॲप वापरायला सुरू करू शकतो. आणि आपल्या भारतातील अनेक भाषामध्ये हे ॲप आपण वापरू शकतो. आपल्या मराठीमध्ये सुद्धा आपण या ॲप्लिकेशनचा वापर करू शकतो. मराठीमध्ये सुद्धा आपण प्रश्न विचारू शकतो आणि आपल्याला मराठी भाषेमध्येच उत्तर मिळतं आणि जगभरातल्या कोणत्याही विषयाची माहिती आपल्याला जेमिनीकडून मिळते. चला, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या अभ्यासामध्ये या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करायला सुरुवात करूया आणि आपली अधिकाधिक प्रगती साधून घेऊया. आजच्या पुरतं इथंच थांबतो. धन्यवाद.